बाहेर येऊन पाहिलं, अजून उजाडायला भरपूर टाईम आहे. म्हटलं चला आता हे जे अंगण आहे ना हे आपण झाडून घेऊ. रोज आपण फिरायला जातो आणि मग झाडून घेतो, तर आज झाडून आपण फिरायला जाऊ, म्हणजे एक निव काम झालं हे एक मनाला समाधान राहील. आता दोन दिवस सारखं मी पाणी मारते, त्याच्यामुळे आहे ना झाडताना अजिबात माती उठत नाही. सारी माती अंगावर घेत घेतच झाडणं व्हायचं. पण एवढ्या अंधारात कलमडत झाडायचं काही कारण आहे का असा मनात विचार आहे. पण बॅटरी आहे ना आपली मोबाईलची, तिचा प्रकार तिची लाईट चालू केली आहे, त्या लाईटीमध्ये सारं दिसतंय. चला आता माझं सर्व कसं मस्तपैकी क्लीन क्लीन झालं आहे, साफसूफ झालेलं आहे अंगण. माती उधळस तर झाडून घेत आहे याची साक्ष हे बघा, ही माती कशी स्क्रीनवर आदळत आहे. रोज जर पाणी मारलं नाही ना तर याच्यापेक्षा काही पटीने माती उठती. तोंडावर जसा मास्क लावला आहे अशी येऊन बसती. अतिशयोक्ती वाटते ना, पण खरंच आहे. ज्या वेळेस तोंड धुते ना तेव्हा सगळी माती मातीच निघत असते, एवढी ही माती उन्हाळ्यात खास करून बरं का. बाकी पावसाळ्यामध्ये तर अजिबात माती दिसणारच नाही. पावसाळ्यात कसं ओलं ओलं झालेलं असतं. बघा मस्तपैकी चंद्र आता आकाशामध्ये आहे आणि आता मी फिरायला निघत आहे. चला आता मी तुम्हाला थोडंसं ताजी ताजी हवा खायला घेऊन जात आहे. पायात बुटं घातले आणि समोर बघितलं, इतकं सुंदर छान तांबडं पसरलं होतं ना, मस्त पक्ष्यांचा किलबिलाट. तिकडं साईबाबाच्या मंदिरात, म्हणजे प्रति साईबाबाच्या मंदिरात सकाळ सकाळी मस्त असं भजन सुरू आहे आणि इकडं पक्ष्यांचा चिवचिवाट किलकिलाट सुंदर असं ऐकायला संगीत भेटतात, असं सुंदर त्यांचं संगीत चालू आहे. चला आता आपण जाऊया टायमर लावून. चालता चालता माझे पाय थबकले, तिथं दोन तीन कुत्रे दिसत आहेत, जावा का नाही पुढं. एक नेहमी बसणारं कुत्रं ओळखीचं आहे, पण हे बाकीचे दोन कुत्रे कुठले. घरात जाऊन पुन्हा स्वेटर घालून आले, कारण दोन चार दिवसापासून ना खोकला, सर्दी आणि घसाचा पण त्रास होतो. त्याच्यामुळे म्हटलं की सकाळ सकाळी खूप गार हवा असते, नको आणखी ती गार हवा अंगामध्ये घ्यायला. स्वेटर घालूनच फिरू राहिली आहे. यांनी ना सर्व अशा टरबुजाचे वेली वगैरे सर्व काढल्या आणि कागद न फाटता अगदी स्वच्छ केलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ इथं दुसरं पीक घेतलं जाणार आहे. म्हणजे एका कागदावर दोन दोन पिकं घेता येतात. हां, आता कोणतं पीक आहे माहिती नाही, बघूया पुढं. तर अगदी कागद सुस्थितीत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला म्हणजे काय म्हणतात ना, जशी सव जशी संसारात काटकसर केली जाते तशी शेतातही काटकसर करून अशा पद्धतीने पिकं घेऊन आपण दुप्पट नफा मिळू शकतो की नाही. मस्त आयडिया आहे. चला आता याच्यामध्ये दोडके, डांगर, भोपळे किंवा टरबूज पण होऊ शकतं, कारण अजून मे महिना यायचा आहे. सूर्य कुठं उगवायचा? पूर्वेकडेच उगवायचा, फक्त इकडं उगवायचा, बरोबर आहे की नाही? मी तुम्हाला नेहमी दाखवायची, हे इथून उगवताना दिसायचं ह्या दोन झाडाच्या मध्यभागून, पण आता अगदी रस्त्याच्या साईडनीच सूर्य आता उगवते. आता रस्त्याच्या साईडनीच बघा त्याची, म्हणजे कसं ते म्हणतात ना, मकर संक्रांत झाल्यानंतर सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, तर तसं आता उन्हाळ्यामध्ये आता हा सूर्य अगदी डोक्यावरच येणार आहे ना, त्यामुळे बघा आता अगदी इकडं पूर्ण ह्या साईडला सरकत आहे, म्हणजे असा इकडून इकडं सरकलेला आहे. मग आता इथून असा सूर्य उगवतोय, तोही तेजस्वी आणि वेगाने. सूर्यदर्शन चला झालेलं आहे, आपण घरी जाऊया. अक्काची सडा रांगोळी झालेली आहे. आज काय रविवारचा बेत आहे, म्हणजे काहीच बेत नाही आहे. चला आल्यानंतर मस्तपैकी असा सडा मारलाय, डायरेक्ट टोकरीतून घेऊन ड्रममधून पाणी उचलायचं आणि डायरेक्ट असं इकडं फेकायचं. आता छानपैकी अशी रांगोळी काढते. काल काढायची काढायची राहूनच गेलं, काल खूप उशीर झाला होता सगळं आवरता आवरता. सात ते चार टिपके काढलेले आहे. आता आता सांगा बरं कोणती काढत आहे मी. कासवाची अशी काढलेली होती की नाही? आता कासवाची नाही काढणार, आता दुसरी काढते. मध्यभागी आपल्याला चांदणी काढायची आहे. आता चांदणी घेतल्यानंतर तिकडून अशा बरोबर रेषा इथपर्यंत अशा जोडून द्यायच्या आहे. ती क्लिप घ्यायचीच राहिली असो. तर ही अगदी छोटीशी रांगोळी मस्त आणि दारापुढे छान दिसते. ताईची कमेंट आहे का की अंगण छोटं आहे बा, तुमचं मोठं आहे बा. तर बघा असं आपण दारामध्ये ना अंगण खूप मोठं नसलं ना आणि अगदी असं दार दारासमोर अगदी छोटा जरी रस्ता असला ना तरी आपण ह्या अशा रांगोळ्या अगदी छोट्या छोट्या काढू शकतो आणि दार सजू शकतो. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे चला, आज रविवार म्हटल्यानंतर आज काही मटणाचा किंवा बोंबील मासेचा बेत असेल, पण नाही, आज मी बनवणार आहे बटाट्याचे पराठे, ते पण न लाटता. बरोबर, तुम्ही जे ऐकलं ते बरोबर ऐकलं, न लाटता मी बनवणार आहे. आणि हे बनवायचा माझा प्रथम अनुभव राहणार आहे, त्याच्यामुळं मी काही खूप काही अशी रेसिपी डिटेलमध्ये न सांगता वरवर दाखवते. जमले तर तुम्हाला सांगा टेस्ट कशी होते ते पण सांगते. तर चला आता सुरुवात. बटाट्याचे पराठे मी ना लाटून बनवलेले. जेव्हा सोनू लहान असायचा तेव्हा त्याला डब्यामध्ये हमखास द्यायची, पण आता मी तसं नाही कर, आता आहे ना मी बनवतच नाही बटाट्याचे पराठे, काय करावं त्याच्यामुळं. आणि आता हे पहा, हे आहे एक एक हे जे भरून कटोरी हे गव्हाचं पीठ आहे ते घेतलेलं आहे. आता यामध्ये मी टाकत आहे थोडंसं दोन चमचे आपण काय टाकणार आहे मी बेसन पीठ टाकलेलं आहे. यामध्ये मी काय करते, आलं लसणाची पेस्ट केली आहे ती पण टाकून देते. यामध्ये ओव्याची पूड केलेली आहे ती थोडीशी टाकते. आता मसाले टाकायचे, मग यामध्ये हळद, एक धणा पावडर एकच चमचा घेतला, जास्त नाही घेतला, लाल मिरची, अशी लाल मिरची घेतली तरी चालेल, म्हणजे बारीक करायची, म्हणजे चिली फ्लेक्स म्हणतात असं ते, तर मी पावडरच घेतलेली आहे. हे ना मिक्स करून करते मी. काय करते, त्याच्यामध्ये आपण एक गव्हाचं पीठ एवढं घेतलं होतं ना तेवढंच पाणी घेते आणि टाकून देते. पण नंतरचं पाणी आपल्याला पाहून पाहून टाकायचं, अशी गुठळी होऊन नाही द्यायची, पूर्ण पेस्ट सारखं करायचं. हो, याच्यात मीठ राहिलं टाकायचं, मिठाई घेते टाकून, चवीपुरता मीठ आधीच टाकायला लागत होतं असं. आता पुन्हा अर्ध घेते. आपण भजीचं कसं करतो अगदी तसं पीठ बनवायचं आहे आपल्याला. चला, असं आपलं म्हणजे मिश्रण झालं पाहिजे. हां, खूप पातळ नाही, खूप घट्ट पण नाही, अगदी मध्यम. आता हे बटाट्याचं काय करायचं, आता हे बटाटे ना मी किसून घेते, सगळे किसून घ्यायचे. बटाटे किसून झालेले आहे. आता यामध्ये मी काय टाकते, थोडंसं हिंग टाकते, आता ह्यामध्ये आता किती हवं आहे त्या पद्धतीने टाकते मी. फक्त मिक्स करायचं आहे आपल्याला, चेंदून चेंदून घ्यायचं नाही आहे, कारण ते बटाट्याचे पराठे म्हटल्यानंतर ते ते वाटले पाहिजे. अगदी थोडीशी कोथिंबीर टाकते मी. झालं. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पराठे बनवून घ्यायचे आहे. सध्या काय मी पाणी टाकत नाही आहे, बघू आता टाकल्यानंतर. हे म्हणजे हिशोबाने आपण आणखी मसालेसुद्धा ॲड करू शकतो, जमलं तर काळा मसाला, पण मी नाही टाकलेला, मी फक्त लाल मिरचीची करत आहे. मध्ये आपल्याला आणखीन टाकायचं आहे थोडंसं काय, हे जिरे आहे, अख्खे जिरे टाकायचे. आता बटर नाही आहे, मी काय करते हे तूप टाकते. आपल्याला काय करायचं आहे, पातळ पातळ बनवायचे आहे, खूप असं जाड नाही ठेवायचे. यामध्ये मी आणखीन काय करते, थोडं पाणी टाकते, म्हणजे सोपं होईल पसरायला. अगदी थोडंसं. ठीक आहे, चला आता उलटून घेते मी.
आपण हे लाटून केलेले नाही आहे, आपण काय केलेली पेस्ट करून टाकलेली, त्याच्यामुळे उलटताना आहे ना जरा खूप मऊशीर असतं, ते व्यवस्थित उल उलटलं पाहिजे. आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण तूप लावायचं किंवा बटर. आपल्याला एकदा दोनदा आलटून पालटून हे पराठे भाजून घ्यायचे आहे छान खरपूस पद्धतीने. आणि त्यानंतर मग झाल्यावर एका ताटात काढून ठेवायचे. पण आपल्याला कधी शंका वाटली बा शिजतात का नाही, त्याच्यावर झाकण ठेवून जरी शिजवलं तरी चालतं पॅनवर. पहिल्या पराठ्याला थोडीशी जम्बलिंग होते, पण काही नाही, दुसरे पराठे मग आरामशीर मस्त होऊन जातात, कारण पहिल्या पराठ्याचा थोडासा अनुभव असतो. चला आता दुसऱ्यांदासुद्धा मी काय केलं आहे, थोडं तूप टाकलेलं आहे आणि यामध्ये आता मी पुन्हा जे बनवलेलं आहे बटाट्याचं मिश्रण त्यामध्ये टाकत आहे. आता आपण भोपळ्याचे पराठे नव्हते का असेच बनवले होते, न लाटताना हे करता डायरेक्ट आपण काय केलं होतं असंच पॅनवर प टाकले होते. अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे हे पण ह्या पद्धतीने बनवायचे. म्हणजे कधी कधी आपल्याला कंटाळा येतो लाटायचा, काय ते लाटावा काय ते भरावा पूर्णासारखं, तर कधी कधी असं करून पाहिलं तरी काय हरकत नाही. मी ह्यापूर्वी केलेले असे डायरेक्ट असं सारण भरून केलेलं आहे. हा जो आहे हा माझा पहिलाच अनुभव आहे.
चला आपला दुसरा पण आता होत आलेला आहे.
आणि छानपैकी असा एका बाजूने भाजून देते. हे बघा, रंगही छान आलेला आहे, मस्त दिसत आहे पराठे. आता असेच हे जे आहेत ना हे सर्व करून घेते. याच्यामध्ये काळा मसाला टाकला तरी चालेल, छान चव येते. तर चला हे बाकीचे सर्व पराठे मी करून घेते आधी आणि नंतर बनवणार आहे मी. चला आता इकडं माझं झालेलं आहे पराठे, हे इकडं ह्या बाजूला ठेवून दिलेले आहे सर्व. आता मी चटणी बनवणार आहे. चटणी बनवायची असेल तर आता याच्यामध्ये तेल टाकते. खास करून मोहरीचं तेल टाकलं तर छान आहे. असो आता मी नाही आहे माझ्याकडं, तर म्हणून मी आता या पद्धतीने आता हे हे तेल टाकून देते. आता यामध्ये टाकत आहे मी लसूण. आता यामध्ये टाकत आहे मोहरी, जिरं. आता हे टोमॅटो मी अर्धे कापलेले होते ते यामध्ये फोडते अशा बाजूने. आता याच्यावर झाकण ठेवते म्हणजे उडणार नाही. बारीक गॅस करून ठेवलेला आहे. आता याच्यावरचा पापुद्रा आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे असा.
ज्यावेळेस आपण पापड भाजत असतो त्यावेळेस आपण चिमटा वापरतो ना, तर ते चिमट्याने अगदी अलगद पद्धतीने निघतं. ठीक आहे, नाही आहे तर मग मी दोन चमच्याचा वापर करून म्हणजे एक उलटणी आणि दुसरा एक चमचा घेऊन तो जो टोमॅटोचा जो पापुद्रा आहे तो काढून घेते, कारण आपल्याला बनवायची आहे मस्तपैकी टोमॅटोची चटणी आणि ह्यासाठी हा पापुद्रा नको आहे. आता ते सालपट जे आहे ते सर्व काढून आता मी
चला आता हे झालेलं आहे ना, मी एका यामध्ये काढून घेते.
आता सर्व एका भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला जे लसूण आहे तो लसूण आपण त्याच्यामध्ये ठेवला तरी चालेल, असं काही नाही. आणि ते तेल पण तसंच राहू द्या, पुढं पुढं आपल्याला ते लागणार आहे. एका चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ज शिजवलेले टोमॅटो आहे ना ते अगदी बारीक बारीक करायचे, पेस्टसारखं करायचं, मिक्सरमधून नाही काढायचे बरं का, असं चमच्यानेच करायचं आहे, कारण ह्याच पद्धतीने खूप छान वाटतात. आणि आता आपण हे जे लसूण होता त्यामध्ये ठेवलेला तो पण काढायचा आहे, तो पण त्यामध्येच असं एकदम चेंदून चेंदून असं बारीक करायचं आहे, त्यामध्ये मिक्स करायचं, एक जीव करायचा आहे. आणि ते तेलाचा वापरसुद्धा आपण त्यामध्येच टाकणार आहेत. तर चला पुढं पुढं मी तुम्हाला सांगते कसं काय करायची ही चटणी. असं सर्व आहे ना एकदम मस्तपैकी पेस्टसारखं दिसत आहे, छान झालेलं आहे. आता यानंतर चला असं बारीक केलेलं आहे. आता यामध्ये आपण टाकूया कोथिंबीर. यामध्ये टाकायचा आहे आपल्याला कांदा. मिक्स करूया. यामध्ये टाकू आपण थोडीशी लाल मिर्च पावडर. आणि हे जे तेल आहे हे आता हे सर्व तेल याच्यामध्ये टाकून देऊ. चवीपुरता मीठ. याच्यामध्ये आपण जिरेपूड पण टाकू शकतो, पण आता मी डायरेक्ट जिरे फोडणीला टाकले होते, जिरे मोहरी, त्याच्यामुळे मी काही आता टाकत नाही. तर आपली ही अशी सिंपल चटणी पटकन झालेली आहे. तर ही सिंपल चटणी ह्या पराठ्यांबरोबर अति उत्तम. चला आता मी ना याच्यातले काही टेस्ट करायला काका त्यांना देते. काकांना खोकलाय, अक्काला खोकलाय, पण ते चटणी खातील की नाही ही शंका नाही मला, शंका आहे, पण तरी पण आता मी त्यांना देते. तर बघा मस्त टोमॅटोची चटणी आणि बटाटे पराठे. बटाट्याचे पराठे न लाटता <clears throat> direct आपण पेस्ट करून टाकले आणि असे बनवले आहे. तर चव कशी लागते मी तुम्हाला सांगते. भन्नाट चटणीमुळं भारी लागतं. चला आता या जेवायला तुम्ही पण.